महापालिका प्रभाग क्रमांक 17 मधील मोती चौक येथील आरोग्य उपकेंद्राच्या कामाचा दर्जा निकृष्ट आहे. नियमांचे उल्लंघन करून काम केले आहे. कामाची मुदतही संपली आहे. काम दर्जेदार व्हावे अशी लोकप्रतिनिधी म्हणून आपली इच्छा आहे, त्यामुळेच प्रशासनाला पत्र दिले. मात्र ठेकेदार सुजीत काटे यांनी याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या कामाची आयुक्त शुभम गुप्ता यांनी चौकशी करावी, थर्ड पार्टी ऑडिट करावे अशी मागणी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी पत्रकार बैठकीत बोलताना दिली. काटे याच्या टक्केवारीच्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. कामाची मुदत संपली आहे, काम अपूर्ण आहे, बिल निघणार नाही म्हणून आरोपांची उठवाउठव सुरू आहे. यामागचा बोलवता धनी कोण आहे हे लवकर जाहीर करू असे सांगत सूर्यवंशी म्हणाले, इमारतीचे काम निकृष्ट आहे. भिंतीचे बांधकाम 9 इंचप्रमाणे करायचे होते, ते 6 इंचप्रमाणे केले. सिमेंट, वाळू, खळी निकृष्ट दर्जाची वापरली आहे. बांधकामावर पाणी मारले गेलेले नाही. याबाबत नागरिकांच्या असंख्य तक्रारी आल्या. त्या अनुषंगाने एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून प्रशासनाला पत्र दिले. यामध्ये टक्केवारीचा विषय येतोच कुठे? कामाची मुदतही 4 मार्चलाच संपली आहे, त्यामुळे कामामध्ये खोडा घालण्याचा प्रश्न उरत नाही. कामाची मुदत संपल्यानंतर प्रशासनाला पत्र दिले आहे असे सांगत सूर्यवंशी म्हणाले, आयुक्त शुभम गुप्ता यांनी या कामाची चौकशी करावी, थर्ड पार्टी ऑडिट करावे, कामाचा दर्जा तपासावा, मुदतीत काम पूर्ण झाले नाही का याचा जाब ठेकेदार काटे यांना विचारावा. आरोग्य उपकेंद्राचे काम चांगले व्हावे एवढाच आपला हेतू होता. गेली 20 वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे. नागरिकांनी मोठ्या विश्वासाने निवडून दिले, त्यामुळे काम दर्जेदार करून घेण्याची जबाबदारी माझी आहे. असे कितीही आरोप झाले तरी कामाच्या दर्जामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही असेही सूर्यवंशी म्हणाले.
निर्भया कन्स्ट्रक्शनचे मालकांनी माझ्यावर आरोप केला की दिग्विजय सूर्यवंशींनी 10% मागितले कामासाठी आणि कुलूप लावलं आणि दादागिरी केली, गुंडगिरी केली. तर मी गेले 15 वर्ष सामाजिक काम करत आहे. मला इथल्या नागरिकांनी निवडून दिलं आहे. मी इथलं लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. आता जी ही इमारत आहे, ह्या इमारतीसाठी पूर्णपणे आम्ही ताकद लावून 15 जे आरोग्यवर्धिनी मंजूर झाल्या त्यात ही माझ्या भागासाठी ही आरोग्यवर्धिनी मी आणलेली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे, काम क्वालिटीचं होतं की नाही बघणं. त्यांना मुदत ह्या कामाची 150 दिवसाची होती आणि ती 150 दिवसाची मुदत 4 मार्चला संपते आहे. माझ्याकडं वर्क ऑर्डर पण आहे आणि त्याचं माहिती पण आहे, आपल्याला देतो. त्याचबरोबर इथं आपल्याला दिसतं की 6 इंची बांधकाम इथं केलं आहे. आज इथं 9 इंची बांधकाम इस्टिमेटला आहे. मग जे लोकप्रतिनिधी म्हणून इथला मला जे दिसते ते मी प्रशासनाला सांगितलं आणि प्रशासनाला सांगितलं कधी मी 14/3ला ह्याची मुदत संपल्यावर वर्क ऑर्डरची मी पत्र देणं माझं कर्तव्य होतं. मला नागरिकांचे इथं फोन यायला लागले की इथं पाणी मारणार, इथं नुसतं कॉलम उभा करून चाललेत, वीट बांधकाम पण विटा पण बाद आहेत, ह्या विटा क्वालिटीच्या नाही आहेत. म्हटलं ठीक आहे, मी बघतो. इथं आल्यावर मला ज्यावेळेला दिसलं त्यावेळेला मी पत्र दिलं. लोकप्रतिनिधी माझं काम होतं पत्र देणं, कारण हे काम पूर्ण झाल्यावर काही झालं तर लोकप्रतिनिधी म्हणून मला लोक इथं विचारणार आहेत तुम्ही काय करत होता. मग त्याच्यानंतर परत मी रिमाइंड पत्र दिलं आयुक्त साहेबांना आणि सांगितले की हे काम असं असं आहे आणि ह्याचं बिल अदा करताना अदा करा, पण थर्ड पार्टी ऑडिट करून द्यावं, हे जे आम्हाला दिसते त्या पद्धतीने. मग हे केल्यावर इथं किल्ली तर बाबतीत म्हटला तर किल्ली ही त्यांच्याकडं पण होती, इथं मंडळ आहे, मंडळाच्या मुलांकडं पण होती, मुलांकडची पण किल्ली त्यांनी घेतली. आता दार बघितलं तर नुसतं लॉक लावलेलं आहे, दार असं उघडलं की दार निघते, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे इथं काहीही नाही आहे, फक्त त्याचं काम मुदत पूर्ण झाली आहे आणि काम अपूर्ण आहे. आणि ह्याचा दबाव प्रशासनाला आणण्यासाठी आणि आम्ही जे पत्र दिलं त्याच्यासाठी आम्ही थांबावं, आम्ही काय तक्रार करू नये कामाबद्दल आणि त्याचं बिल मिळावं ह्यासाठी त्याचा उठाठेवीपणा आहे. आणि आम्ही सामाजिक काम करत असताना समाजकारणात राजकारणात माझ्यावर नागरिकांनी एवढा विश्वास ठेवला. आज इथं काम करत असताना एवढे मोठ्या कोट्यावधीचे इथं प्रोजेक्ट यायला लागले, तर आम्ही काम करतोय. इथं लोकांच्या पुढं जेव्हा आम्ही जात असतो त्यावेळेला काही लोकं आम्हाला सांगतात आज हे काम पूर्ण झालं आणि काहीतरी प्रॉब्लेम आला तर लोकं कॉन्ट्रॅक्टरला विचारणार नाहीत, आम्हाला विचारणार तुम्ही काय करत होता, तुमच्या कारकिर्दीत हे काम झालं आहे. आणि हे निदान ही इमारत 40 वर्ष राहावी अशी माझी अपेक्षा आहे. आज हनुमाननगरचं तुम्ही आरोग्य सेंटर बघितलं, काम कसं चांगलं झालं आहे, आम्ही स्वतः उभारून करून घेतलं. आमची जबाबदारी नाही लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची. आणि आम्ही काम करत असताना जर ह्यांचे असे आरोप होत असतील तर त्याला शेवटी नागरिक सुज्ञ आहेत, नागरिकांना माहिती आहे हे कशासाठी त्यांनी आरोप केलेत. आणि ह्याच्या पाठीमागचा धनी कोण आहे हाही माझा शोधायचा प्रयत्न चालू आहे. कारण ज्या ह्या भागामध्ये मी आत्ता